नमस्कार मित्रांनो, पाहूयात kajlmaya या मालिकेतील कलाकारांचं खरं नाव, वयआणि ते घेत असणारे मानधन. आरुष म्हणजेच अभिनेता अक्षय केळकर. अक्षय याचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे बत्तीस वर्ष. अक्षय हा एका एपिसोडसाठी अंदाजे चोवीस हजार एवढं मानधन घेतो. आभा म्हणजेच अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर. वैष्णवीचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे सत्तावीस वर्ष. वैष्णवी एका एपिसोडसाठी अंदाजे एकोणीस हजार रुपये एवढं मानधन घेते. कनक दत्ता म्हणजेच अभिनेत्री प्रिया बेर्डे. प्रिया बेर्डे यांचं वय आहे दोन हजार पंचवीसनुसार अठ्ठावन्न वर्ष. प्रिया बेर्डे ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे बारा हजार रुपये एवढं मानधन घेतात. पर्णिका म्हणजेच अभिनेत्री रुची जाईल. रुची जाईल हिचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे अठ्ठावीस वर्ष. रुची ही एका एपिसोडसाठी अंदाजे पंधरा हजार रुपये एवढं मानधन घेते. आसावरी म्हणजेच अभिनेत्री नीलपरी खानोलकर. नीलपरीचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पन्नास वर्ष. नीलपरी ही एका एपिसोडसाठी अंदाजे सात हजार रुपये एवढं मानधन घेते. अमृतस्वामी म्हणजेच अभिनेता मोहन जोशी. मोहन जोशी हे एका एपिसोडसाठी अंदाजे तेरा हजार रुपये एवढं मानधन घेतात. राजनेश म्हणजेच अभिनेता अमित डोलावत. अमित डोलावत यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पंचेचाळीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये एवढं मानधन घेतात.